आंब्याचा रस खायला पाहिजे, आंब्याचा रस पिला पाहिजे. का बरं असं केलं मी आता? कोया आणि सालपट बाजूला काढली, नको आहेत ना, बाजूला काढले. हे बाजूला काढले तर रस प्यायला मिळतो. असंच आपल्या जीवनामध्ये आहे. जे वाईट आहे ते बाजूला सारलं, बाजूला काढलं तर जे चांगलं आहे त्याचा आस्वाद घेता येतो. जे आपलं नाही ते नाही, जे आपलं आहे ते आहे हे म्हणायला शिकलं पाहिजे. दुसऱ्याचं हिसकावून शोषण करून आपण दुसऱ्याचं हिसकावणं, शोषण करणं, त्यांना असं फेकून देणं आणि आपण आनंदामध्ये राहू या भ्रमामध्ये राहणं हे उपयोगाचं नाही आहे. सुज्ञांना अधिक सांगणे न लगे. आपल्याला कळकळीची विनंती आहे, सत्य न्यायाची सोबत करा, सगळे सुखी राहू, सुरक्षित राहू. हीच वेळ आहे सर्वांना सुखी सुरक्षित करण्यासाठी सत्य न्यायाला साथ देणं. जगाने जगू द्या हेच सर्व धर्माचं सार आहे. मानवता हेच सार, मानवता हेच सार आणि सर्वस्व आहे. अधिक काय सांगू?